सर्वाधिक धावा काढल्या टाकीगाव संघानं आणि त्या धावा आता त्यांना वाचवायच्या आहेत. समोर सूरज पाटील, बॅटची लागले एज, मोठी विकेट्स, विकेट किपर चुकी करणार नाहीये. प्रभंजन परदेशीनं पटकावले ही सफलता, खेळाडू बाद.
हिरो बनायचा शौकच.
धन्यवाद. तदनंतर आर्यन ग्रुपचे सर्वे सर्वा तथा या विभागातील अतिशय कमी वयात व्यावसायिक क्षेत्रात उत्तरोत्तर प्रगती करणारा एक व्यक्तिमत्व, नाव आहे समीर शेठ पाटील. चिर्ले ग्रामपंचायतीचे एक यशस्वी सरपंच विद्यमान आदरणीय सुधाकर पाटील काका पाटील यांचे चिरंजीव आदरणीय समीर पाटील आणि त्यांच्या समवेत एका प्रभागाचं नेतृत्व करणारे चिर्ले ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य आकाश टकले यांच्याकडून दिघोडे टीमसाठी भरभरून शुभेच्छा आहेत या सामन्यासाठी.
पहिल्याच बॉलवरती डॉट बॉल आणि त्याच्यानंतर विकेट्स. महत्वाची सफलता सूरज पाटील. यंदाच्या हंगामामध्ये चांगली कामगिरी सूरजच्या बॅटमधून आपण पाहिले, परंतु तो बाद झाला. नवीन खेळाडू क्रिश कोळी आणि त्याच्या सोबतीला आयुष कोळीला तुम्ही पाहताय. वन डाऊनच्या भूमिकेत क्रिश कोळी उतरलाय. बावीस बॉल आणि मॅच जिंकण्यासाठी अद्याप सत्तावन्न धावसंख्येची आवश्यकता. टार्गेट फार मोठं आहे आणि या गुलाबी थंडीमध्ये हे टार्गेट पार करण्यासाठी क्रिश कोळी आणि आयुष कोळीला चांगली बॅटिंग करावी लागेल. प्रभंजन परदेशी, प्रदीर्घ अनुभव या खेळाडूकडे देखील, अनेक उन्हाळे पावसाळे या खेळाडून क्रिकेट कारकिर्दीमध्ये पाहिलेत. यावेळी यॉर्कर पद्धतीचा बॉल, मिडॉनला फिल्डर उभा, रन्स मिळणार नाही. आणखीन एक डॉट बॉल, संलग्न तीन बॉल निर्धाव टाकलेत. प्रभंजनचं कौतुक करूया. दिघोडे टीमसाठी एवढं नक्की सांगेल, मंजिल चाहे कितनी भी ऊंची हो, रास्ते हमेशा पैरों के नीचे ऊपर चलते हैं. मंजिल मिले या ना मिले ये तो अलग बात है, लेकिन दिघोडे टीम हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है. मैदानाच्या आतमध्ये प्रयत्न सोडून चालणार नाहीयेत. पुन्हा एकदा ऑन साइडला चांगली फिल्डिंग, रोहित नाईक त्या ठिकाणी सज्ज. चौथा संलग्न डॉट बॉल, पहिलं पॉवर प्लेचं षटक आहे आणि या स्पर्धेतील सर्वाधिक मोठी धावसंख्या आजच्या रात्रीमध्ये सत्तावन्न ती बनवायची दिघोडेला. चार बॉल सुरुवातीचे डॉट आलेत, कुठल्याही प्रकारची रन्स नाहीये. दबाव आता चांगलाच वाढलाय जय माता दी दिघोडे टीमवर. आणखीन एक फुलटॉस बॉल मिडॉनच्या रिजन मध्ये, आणखीन एक डॉट बॉल. पाच चेंडू आतापर्यंत निर्धाव फेकलेत. काय बॉलिंग करतोय प्रभंजन परदेशी. आज मैदानामध्ये सांगत असताना वादे नहीं इरादे लेकर आए हैं, इलाका किसी का भी हो, धमाका हमारे नाम का भी होगा. मैदान अगदी दिगोडेच आहे, दिगोडेचे खेळाडू खेळतात आणि त्यांच्या समोर हा पाहुणा संघ आपली दादागिरी दाखवत असताना पाच बॉल डॉट आलेत. सहावा बॉल आणि मेडन षटक. एकदा टाळ्यांचा प्रतिसाद. आजच्या रात्रीतलं पहिलं मेडन षटक. गोलंदाजाचं नाव आहे प्रभंजन परदेशी, टाकीगाव tennis cricket मधील एक दर्जेदार गोलंदाज आणि पहिल्या ओव्हरमध्ये कुठल्याही प्रकारची रन्स त्यानं काढू दिली नाहीये.